Jayu's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत स्पेशल अशी गावाकडची ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज बनवली आहे ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. तर चला मग सुरुवात करूया. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब पण करून घ्या. इथे एक मी मोठा कांदा घेतलेला आहे आणि त्याला आपण आता भाजून घेणार आहोत. आज मस्त कढी आणि ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी भाकरीचा बेत आहे. कांदा इथे आता भाजायला घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी थोडं खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे. लाडू करताना छोटे छोटे तुकडे उरलेले होते ते ठेचून घेतलेले आहेत. इथे पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण आपण कांद्यासोबतच भाजून घेत आहोत. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तो मी ठेचून घेणार आहे, कारण मिक्सरमध्ये बारीक करताना कधी कधी काय होतं ना की आल्याचे मोठे मोठे तुकडे राहतात आणि मग ते दाताखाली येतात आणि तुकडा दाताखाली आलेला मुलांना आवडत नाही. आता मसाला छान भाजून झालेला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या खूप तिखट आहेत, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या मी तोडून मग भाजायला घेतल्या आहेत, कारण आपण अख्खी मिरची टाकली तर ती फुटते आणि त्याची बी आपल्या चेहऱ्यावर किंवा हातावर उडते. मिरचीचा कलर बदलला आणि मग मी मसाला काढून घेतला आहे. त्याच कढईमध्ये खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबरं पण मी त्याच प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीरीच्या ज्या काड्या आहेत मागच्या त्या मी मसाल्यामध्ये वापरणार आहे. इथे ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत. आता ते स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याच कढईमध्ये मी हलकेसे भाजून घेणार आहे. फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवरती दाणे परतून घ्यायचे आहेत. फार जास्त भाजले तर ते दाणे कडक होतात. चला आता मसाला आपण बारीक करून घेऊ. बघा मी सांगितल्याप्रमाणे मिर कोथिंबिरीच्या काड्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतल्या आहे आणि आपण जो मसाला घेतला आहे तो आता यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं पण घेतलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि आता छानपैकी आपण मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. मधून मधून आपल्याला दाणे पण स्टर करून घ्यायचे आहेत. दाणे पण छान भाजले गेले आहेत. मी आता गॅस बंद करत आहे. बघा मसाला पण छान स्मूथ असा बारीक झाला आहे. त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण मसाला परतून घेणार आहोत. मसाला परतताना कधीही गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आहे. फुल गॅसची फ्लेम कधीही ठेवायची नाही, कारण मसाला लगेच भाजला जातो. जी चव आपल्याला लो टू मीडियमच्या फ्लेमवरती भाजल्यावर येते ती फुल फ्लेमवर नाही येत, म्हणून गॅसची फ्लेम कधी पण लो टू मीडियम ठेवायची आहे. बघा आता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आपण अजून एक दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहोत.
मसाल्याला आता खूप छान तेल सुटलेलं आहे. आता आपण जे तुरीचे दाणे बारीक केले मिक्सरला ते आपण मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत. परत एक दोन ते तीन मिनटं परतून घेऊ आणि मग त्यामध्ये आपण गरम पाणी आपल्याला आवश्यकतेनुसार आपण सोडून घेणार आहोत. तुम्हाला किती घट्ट हवी भाजी त्यानुसार तुम्ही कमी जास्त पाणी घालू शकता. भाजीत पाणी कधीही गरमच घालायचं. बघा आता भाजीत पाणी पण घालून घेतलेलं आहे. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊ. मी इथे अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तसंच मीठ हे कमीच खाल्लं पाहिजे. बघा गावाकडची भाजी खूप छान लागते. साईडने बघा तेलाचा असा थर आता जमा होत आहे, म्हणजे आपली भाजी छान शिजली आहे. वरून आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. आणि आता मी एका बाउलमध्ये भाजी काढून घेणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.